ताई, रस्त्यावर एका मातेची प्रसूती, तिला झालेल्या प्राणांतिक वेदना, प्रस्थापित आरोग्य यंत्रणा, या सर्वांचं एकत्रितपणे आपले काय विचार आहेत?
दिनांक 21 मेला सकाळी बोरमळी नावाचं जे एक गाव आहे, तिथला खाऱ्यापाडा नावाचा एक पाडा आहे, तिथली महिला तब्बल 15 किलोमीटर मोटरसायकलवरती येऊन कर्जाण्याच्या सबसेंटरला जाते आणि तिथे नर्स म्हणते की माझी सुट्टी झाली, मी आत्ता बघू शकत नाही. पुन्हा मोटरसायकलवर आपल्या नवऱ्याच्या बसते आणि वैजापूर गावाजवळ येते. ज्या ठिकाणी 500 मीटरवरती PSC आहे, त्या PSCच्या 500 किलोमीटर अंतराजवळ ती प्रचंड वेदना झाल्यामुळे मोटरसायकलवरून खाली पडते आणि मग तिचा नवरा प्रचंड जोरात ओरडतो, किंकाळ्या घेतो आणि म्हणून तिथल्या स्थानिक महिला धावून येतात. तिथे जी परंपरागत बाई डिलेवऱ्या वगैरे करत असते तिला बोलवलं जातं आणि त्याच वेळेस डॉक्टरांनाही फोन केला जातो, त्याच वेळेस ॲम्ब्युलन्सलाही फोन केला जातो. पण ती दाई येते, डॉक्टर येत नाही, सरकारी यंत्रणा, ॲम्ब्युलन्सवाला येत नाही. उलट डॉक्टर म्हणतो की माझा नंबर तुम्हाला कोणी दिला, तुम्ही माझ्या नंबरवर कसा फोन करताय. नंतर ॲम्ब्युलन्सवाल्याला फोन केला जातो. ॲम्ब्युलन्सवाला म्हणतो की मी बोराजंटीला म्हणजे खाली 15 किलोमीटरवरती आहे. खरं म्हणजे कायदा असं म्हणतो की तो 24 तास उपलब्ध असला पाहिजे, त्याची ड्युटी असते या 12-12 तासाची. तिथे असणारा जो वॉचमन आहे,
ताई, थोडी क्षमा मागतो आपली, एक क्षमा मागतो आपली. प्रशासनातर्फे हा दावा केला जात आहे की ज्यावेळी प्रसूती घडली त्यावेळी तिथं एक प्रशिक्षित अशी एक महिला होती जे शासनातर्फे प्रशिक्षित आहे. या दाव्यांमध्ये किती सत्यता आहे?
त्या ज्या ताई आहेत, कोकणी ताई आहेत त्या, आम्ही कालच त्यांना भेटून आलो. त्यांचं वक्तव्य पण आमच्याकडे आहे. त्या म्हणाल्या की मला आत्तापर्यंत सरकारने कधीही प्रशिक्षण दिलेलं नाही. आदिवासी विभागामध्ये एक योजना असते दाईला पैसे देण्याची, मानधन देण्याची, तेही मला कधी मिळालेलं नाही. आणि मी अनेक महिलांची डिलिव्हरी केली, पण आत्तापर्यंत सरकारने मला कधीही ॲप्रिशिएट केलेलं नाही, नवाजलेलं नाही आणि कुठल्याही कायद्यातल्या मला लाभ दिलेला नाही. त्यामुळे सरकार जे म्हणतं की ती आमची दाई होती, हा दावा अत्यंत खोटा आहे, हे त्या बाई स्वतः सांगतात. त्यांचं कोकणी ताई आहेत त्या. आणि काल आम्ही कलेक्टरांना म्हणत होतो त्यांचा सत्कार करा, तर कलेक्टरांना गाडीतनं उतरून त्यांचा सत्कार करण्या इतपत सुद्धा माणुसकी त्यांनी दाखवली नाही. हे पण एक दुर्दैव आहे. तिथे तिथल्या वॉचमनला फोन केला PSCच्या, तर तो म्हणाला की नर्सची बदली झाली आहे आणि त्या इथे आहेत पण बदली झाल्यामुळे ते येत नाही आहेत. म्हणजे एकूण जर बघितलं तर हे इतकं वाईट आहे, म्हणजे कुठली माणुसकी नसणारे, ज्यांना कुठल्याही प्रकारची माणुसकी नाही अशी प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी वाढलेली आहे.
कायदा काय म्हणतो? कायदा म्हणतो की अशा आदिवासी भागामधल्या, दुर्गम भागामधल्या महिलेला माहेर योजनेच्या अंतर्गत तिच्या डिलिव्हरीच्या 10 दिवस आधीच PHCमध्ये आणायचं आहे आणि त्याचं नाव माहेर योजना आहे. तिला स्वतःला आणि तिच्याबरोबर येणारी व्यक्ती, मग तिचा नवरा असो किंवा तिची कोणी नातेवाईक असो, ह्या दोघांना बुडीत मजुरी दिली जाते. म्हणजे
ताई,
प्रशासन म्हणतं की त्या बाईची डिलिव्हरी डेट 25 होती आणि ती 21ला डिलिव्हरी झाली आणि त्याच्यामधून पळवाट ते काढू बघतायत. खरं म्हणजे सरकारची आदिवासींसाठीची माहेर योजना आहे. 10 दिवस आधी त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये आणायचं असतं आणि तिला आणि तिच्याबरोबर तिचा नवरा असेल, कोणी पण एक जण असेल, त्यांना बुडीत मजुरी द्यायची असते 200 रुपये रोज, म्हणजे 400 रुपये दोघींना मिळून. माझा प्रश्नही ह्या महिलेला, तुम्ही 15 तारखेला जर तिची 25ची तारीख होती तर 15ला, 16ला, 17ला का नाही आणलं हॉस्पिटलला? तुम्ही का तिच्या सगळ्या याच्याकडे दुर्लक्ष केलं? मग ती महिला जेव्हा आपल्या घरून निघाली, कर्जाण्याला गेली, तिथल्या उपसेंटरला का नाही घेतलं? रस्त्यावरती डिलेवरी होऊन तब्बल 2.5 तास ती बाळ तिथे होतं. मग ते 2.5 तास तुम्ही दगडाने ती नाळ करावी लागली. मग त्या परिस्थितीमध्ये तुमची यंत्रणा का नाही आली? आणि म्हणून जर तुम्ही असं म्हणत असाल की तिच्या नवऱ्याने फोन नाही केला आणि यातनं तुम्ही पळवाट जर काढत असाल तर हे जिल्हा प्रशासन आणि जे कोणी हे वक्तव्य करत आहे प्रशासनामधले प्रमुख अधिकारी हे संवेदनशील नाहीत. यांना कुठल्याही प्रकारचा ती महिला रस्त्यावरती डिलिव्हरी झाल्याबद्दलचं कुठल्याही प्रकारच्या वेदना नाहीत. खरं म्हणजे काल जेव्हा जिल्हा प्रशासन आलं तेव्हा तात्काळ निदान चौकशी होईपर्यंत काही जणांना निलंबित करायला पाहिजे होतं, ज्याच्यामध्ये PHCचे डॉक्टर येतात, ॲम्ब्युलन्सवाला येतो, ते नर्स येतात, त्यांना तात्काळ निलंबित करायला पाहिजे होतं, पण ते त्यांनी केलेलं नाही. आणि म्हणून इथल्या प्रशासनाला आदिवासींच्याबद्दल संवेदना नाहीत असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि त्याचे जर उदाहरणं द्यायचे असले तर 3 महिन्यापूर्वी धानोरा PHCमधल्या उमरगाव नावाच्या गावामध्ये डिलिव्हरीला येत असताना आदिवासी महिला मरण पावली. तिचाही रिपोर्ट अद्यापर्यंत शासनाने दिलेला नाही, घेतलेला नाही आणि कोणावर कार्यवाही केलेली नाही. बच्चू पोटामध्ये मरतात तरीसुद्धा कार्यवाही केली जात नाही. जामण्या गाडऱ्यासारख्या गावामध्ये डॉक्टर नाहीत, उंबरठीमध्ये नर्स नाहीत, इमारती अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आहेत, कधीही लात मारली तर पडतील. मोहमांडलीची इमारत बघा, कर्जाण्यामधली इमारत बघा, तुम्ही उंबरठीमधली इमारत बघा, तुम्ही सहस्रलिंगमधली इमारत बघा, लात मारली तर पडेल अशा ठिकाणी तुम्ही हॉस्पिटल चालवतात. म्हणजे तुम्हाला आदिवासींचा निधी लाडक्या बहिणींसाठी वर्ग करायचा असतो, पण आदिवासी मात्र बहिणी मात्र तुमच्यासाठी दोडक्या असतात, हे प्रशासनाने राज्यकर्त्यांनी सिद्ध करून दिलेलं आहे.
माझा दुसरा प्रश्न आहे, अजूनही खासदार आणि आत्ताच्या राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांचं कुठल्याही प्रकारचं हस्तक्षेप या सगळ्या याच्यामध्ये आलेला नाही. मुक्ताईनगरमध्ये त्यांच्या मुलीचा जेव्हा प्रश्न आला तेव्हा आम्ही सगळेजण त्यांच्या बाजूने उभे राहिलो. आमच्यासाठी मुलगी कोणाची आणि कोणत्या पक्षाची हे नाही, ती मुलगी आहे आणि तिच्या विरोधामध्ये अन्याय झाला हे आम्हाला महत्त्वाचं वाटलं होतं. मग तेव्हाही आम्ही म्हटलं होतं, रक्षाताई आम्ही वॉच करणार, तुमच्या मतदारसंघामधल्या किती बहिणींच्यासाठी तुम्ही उभे राहता. तुम्ही अद्यापही आलेले नाही. आणि प्रशासन काय म्हणतं, आम्ही गेलो 162 तासानंतर आम्ही जेव्हा हा मुद्दा कमिटीसमोर मांडला त्याच्यानंतर त्यांना माहिती पडलं. आमदारांच्या अध्यक्षतेखाली 26 तारखेला राजस्व अभियानाचा कार्यक्रम झाला वैजापूरला. सर्व प्रशासन तिथे उपलब्ध होतं, पण कोणालाही ही घटना माहिती नव्हती असं त्यांनी दाखवलं किंवा माहिती असताना तिच्यावर माती टाकण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हे अत्यंत निष्काळजी आणि असंवेदनशील प्रशासन आहे आणि राज्यकर्ते आहेत आणि म्हणून आम्ही यांना कोर्टात खेचणार आहोत.
त्याच्यात तुम्ही कसं म्हणणार प्रशासनाचं अपयश?
Madam, actually, we are not going to blame the Prashasan administration, as yourself is new, very much new. So straight away we cannot say that you are responsible, but we have lot of Ashatais, we have lot of community health officer, but community health officer are not going to their duties. That is a burning fact. So what actions are you going to take about the CHO especially?
ये आप इंग्लिश में न्यूज चैनल
Yeah, I expect English. Otherwise, Hindi also do. National channel is there.
तो हिंदी में बोलूं।
Yeah, please.
इसमें दो बातें जो मेन है कि फील्ड वर्कफोर्स जाती है गांव-गांव में और अपना काम करती है। दो तीन बातों से हमको समझता है, जैसे कि इम्यूनाइजेशन रेट्स है या फिर वैक्सीनेशन का जो प्रमाण है वो चल रहा है का नियमितपणे से, जो हम इधर से देखते हैं, मतलब as headquarter when we are sitting and looking at it. दूसरा जो इंस्टीट्यूशनल डिलीवरीज का प्रमाण है वो समझा लास्ट ईयर एक्स था, इस साल X + 10 हुआ है कि नहीं, उससे समझता है। तो उसमें भी देखें तो Jalgaon has constantly improved in institutional delivery. तीसरा जो आपका मुद्दा है ना कि एक्चुअल में नहीं जाते, वही डिस्कशन इधर चल रहा था कि एक प्रकार का बायोमेट्रिक लाना इस एरिया के लिए कि जिसको वो टैम्पर भी ना कर पाए और जिससे ये भी पूरी तरीके से खात्री हो कि बाबा ये आते हैं, अपनी सर्विस टाइम पे देते हैं। शायद उस बायोमेट्रिक को दो टाइम कर लें कि सुबह में भी आके दीजिए और शाम में भी जाने से पहले करिए। तो उसका डेटा एक बार हमारे पास आ गया तो we will be able to ensure even greater control over people's attendance.
Madam, जे उपकेंद्र आहे तिथे जे डॉक्टर किंवा कर्मचारी आहेत हे कायमस्वरूपी आहे?